पहिलं तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपला देश अघोषित आणीबाणीमध्ये आपण आहोत, म्हणजे तुम्हाला ती आणीबाणी दिसत नाहीये. वॉशिंग मशीन पावडर निरमा ही तुम्ही बघितली. आमच्या अजितदादाने सत्तर हजारचा घोटाळा केला. अजितदादा चक्की पिसिंग, चक्की पिसिंग, चक्की पिसिंग. आता नोटा मोजिंग, नोटा मोजिंग, नोटा मोजिंग. काय चाललंय देशात? म्हणजे तुमच्याकडे गेले ते स्वच्छ आणि आमच्याकडे आम्ही आहोत ते चोर. काय चाललंय? सर्वात जास्त पैसा नोटबंदीमध्ये कोणाच्या बँकेत गेला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मग कुठे आहे ईडी? त्यांना लावा मालवणची विडी. कारण यांना काय, ह्यांना वाटतं की आम्ही जे करू यांचं सर्व राज्यांच्या बापाचं आहे. तुम्ही कोणी घाबरू नका, आम्ही सुसाईड कमांडो आहोत, आम्ही मरायला तयार आहोत. आमच्या पाठीमागे तुम्ही सगळे उभे राहा. कारण काय चाललंय, काही बोलतात. तुम्हाला डोंबिवलीतला मी एक किस्सा सांगतो, सर्व माहिती माझ्याकडे आहे. एक रोड सात वेळा बनवला, दोन करोड रुपये एका रोडला सात वेळा, किती झाले? दहा हजार करोडाचा रोड बनवले, चाळीस टक्के घरात. पन्नास हजार करोडाचे हे केले, पन्नास टक्के घरात. आणि एवढे पैसे जमा करून ठेवलेले आहेत, एवढे पैसे की तुम्ही त्याचा विचार करू शकत नाही.
पैशांबरोबर त्यांना जाळा.
जाळून चालायचं नाही, पैसा आपल्याला पण पाहिजे ना. त्यांना जाळा काय, आपल्याला पैसा जाळायचा नाही, पैसा आपल्याला पाहिजे. तर आपल्याकडे पैसाच नाही. आता आम्ही सर्व नियोजन करतोय. काळू साहेबांना मी खरोखर अभिनंदन करतो. आम्ही जे सगळे बसले होतो, आम्ही एकदा म्हणजे तुम्हाला थोडक्यात सांगतो, कारण साहेब एक गोष्ट बोलायला पाहिजे. काय चाललंय? अरे बोलो काळू साहेब काय चाललंय आता, आपण काय करायचं? काळू साहेब बोले, नंदू आपण सर्व एकत्र येऊ. सदाभाऊ आले, सगळे सगळे आम्ही एकत्र आलो. काहीतरी डोंबिवली घडलं पाहिजे. आणि अभी नहीं तो कभी नहीं. जो संविधान का बात करेगा नहीं तो राज नहीं करेगा. तुम किसको डरा रहा है? हम लोग को, मालवण लोगों को डराता है क्या? आणि सगळे त्यांच्याकडे गेलेत. तुम्हाला सांगतो, त्यांच्याकडे जे गेलेले आहेत ना, ते मनापासून नाही गेलेले आहेत ना. ते काय बोलतात मला, काय सांगतात, अरे नंदू काय करू, नाही गेलो असतो तर आम्ही पण आतमध्ये गेलो असतो. आता बघा, उद्या तुमचं राज्य येऊन देत परत आपल्याकडे, त्यावेळी त्यांच्याकडचे जरा पैसे जरा जमा करा, नंतर आपल्या परत कोणाला काय करावं लागेल. नाही घ्यायचं नाही, हे तुमच्या नेता तुम्ही सांगा, नाहीतर आमच्या मी बघतो ना राजकारणात खाताना सगळे नेते एकत्र येतात, नंतर मग बोबा मारतात. हे मी डोळमी नगरसेवक होतो ना, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये काय चालतो हे आम्ही बघितलंय ना.
स्टँडिंगमध्ये काय चालते? आता मी पैसे नाही कमवले, मीच अपक्ष होतो. हा माझा मूर्खपणा म्हणतात, पण मी जगातला सुखी माणूस आहे. माझ्याकडे पैसा कमी नाही, माझ्या आईचा आशीर्वाद आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, यावेळी तुम्ही जर सगळे एकत्र नाही आलात तर येणारी येणारी जी आपली पिढी आहे ना, वो बोलेगा, डॅडी तुमने क्या किया, क्या चुना मला होता क्या? तो त्यावेळी तुम्ही लक्षात ठेवा, अभी नहीं तो कभी नहीं. आणि मी माझं भाषण संपवतो. पाठीमागून हात लावतायत, पण काय करू, थांबायला पाहिजे. चला, परत एकदा घोषणा करूया, जो संविधान की बात करेगा, अरे ये हटाओ, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. धन्यवाद.